नमस्कार, जय भीम. अ, मी चिन्मयी सुमीत, मराठी अभ्यास केंद्र आणि शालेय शिक्षण अभ्यास व कृती समन्वय samiti यांच्यातर्फे उद्या एका पुस्तिकेचं प्रकाशन होत आहे, अ, ज्या पुस्तिकेचं नाव आहे पहिलीपासून हिंदी त्रिभाषा सक्तीचे महाराष्ट्र द्रोही राजकारण दोन हजार पंचवीस. ह्या पुस्तिकेचं संपादन अ, आदरणीय प्रकाश परब आणि आदरणीय गिरीश सामंत अ, ह्यांनी केलेलं आहे. अ, ह्या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभाच्या अध्यक्षस्थानी किशोर ढमाले हे अ, ज्येष्ठ कार्यकर्ते नेते अ, आपल्याबरोबर असणार आहेत. त्याचबरोबर अ, प्रशांत कदम अ, हा आत्ताचा आघाडीचा पत्रकार आणि उपसंपादिका प्रियांका तुपे ह्याही असणार आहेत. अ, ह्या सगळ्यांच्या समवेत हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. उद्या संध्याकाळी सहा वाजता सुरेंद्र गावस्कर सभागृह, अ, मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालय, दादर इथे हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. अ, आम्ही एकवीस नोव्हेंबर हा दिवस निवडला आहे, कारण एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्नला संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासाठी जो मोर्चा निघालेला होता त्याच्यावरती बेछूट असा गोळीबार झाला होता आणि एकशे सात हुतात्मे कामी आले होते. मला वाटतंय त्यावेळेला महाराष्ट्र घडावा म्हणून आंदोलन झालं. आता अ, मराठी महाराष्ट्रात टिकवण्यासाठी आपल्याला त्याच पद्धतीचं जन आंदोलन उभारावं लागणार आहे. आम्ही गेले काही दिवस ह्या अ, आंदोलनासाठी काम करत आहोत. तुम्ही अत्यंत सकारात्मक असा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. उद्याच्या कार्यक्रमाला सुद्धा अ, आपली उपस्थिती अ, दर्शवून द्या, आमच्या समवेत उभे राहा. अ, आपण संवाद साधणं आणि आंदोलनाची पुढची दिशा ठरवणं ह्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण जरूर याल ह्याची मला खात्री आहे. उद्या भेटू संध्याकाळी सहा वाजता. नमस्कार.